पार्वती पतये हर हर महादेव.
Chatrapati Sambhaji Maharaj, शौर्य, पराक्रम आणि निष्ठेचं एक अपराजित रूप. नुकताच प्रदर्शित झालेला chhaava चित्रपट पाहून संपूर्ण महाराष्ट्र भारावला आहे. संभाजी महाराजांचा पराक्रम पाहून लोकांना अंगावर काटा आला, डोळ्यांत अश्रू आले. पण या चित्रपटाने एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला, संभाजी महाराजांनंतर स्वराज्याचं काय झालं? औरंगजेबाच्या अमर्याद ताकदीसमोर मराठे टिकू शकले का? याच प्रश्नाचं उत्तर आहे राणी येसूबाई. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ही केवळ कहाणी नाही, तर स्वराज्याच्या अभिमानाची ज्योत पेटवणारी प्रेरणा आहे. छत्रपती संभाजी महाराज शहीद झाल्यानंतर स्वराज्य उद्ध्वस्त होईल असं मुघलांना वाटलं होतं. पण रायगडावर एक रणरागिणी होती, एक अशी स्त्री जिने अख्ख्या स्वराज्याचा भार आपल्या खांद्यावर घेतला आणि मुघलांविरुद्ध लढाई लढली. आज आपण जाणून घेणार आहोत येसूबाईंची कथा, त्यांच्या अपार धैर्याची, त्यांच्या निश्चयाची आणि त्यांच्या शौर्याने भारावलेल्या इतिहासाची. संभाजी महाराज औरंगजेबाच्या ताब्यात असताना त्यांच्यावर अमानुष अत्याचार करण्यात आले. सोळाशे एकोणनव्वद मध्ये या वीर मराठा सम्राटाला निर्घृणपणे ठार मारण्यात आलं. मुघलांना वाटलं की यानंतर स्वराज्य कोसळेल, रायगडचा पतन अटळ आहे असं औरंगजेबाला वाटत होतं. पण तो एक गोष्ट विसरला होता, मराठ्यांचं बळ हे केवळ तलवारीत नव्हतं, तर त्यांच्या जिद्दीत आणि निष्ठेत होतं. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघल सैन्य रायगडावर चालून आलं. त्यांचा उद्देश स्पष्ट होता, रायगड ताब्यात घेऊन स्वराज्यावर पूर्णविराम लावायचा. थांबा मित्रांनो, जर तुम्ही पण स्वतःला शिवरायांचे मावळे मानत असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मराठ्यांचा हा अभिमानास्पद इतिहास सर्वांना नक्की शेअर करा. चला तर मग कहाणीत पुढे वळूया. रायगडावर त्यावेळी तीन महत्त्वाची व्यक्ती होती. येसूबाई, ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या आणि फक्त महाराणी नसून एक उत्तम रणनीतिकारही होत्या. राजाराम महाराज, जे संभाजी महाराजांचे धाकटे बंधू होते आणि ज्यांना गादीवर बसवायचे होते. आणि रायगडची मराठा फौज, जी मुघलांच्या तुलनेत संख्येने कमी होती, पण जिद्द आणि निष्ठेमध्ये अपार होती. येसूबाईंनी या कठीण परिस्थितीत सैन्याची पुनर्रचना केली आणि सर्व किल्लेदारांना आदेश दिले की शेवटच्या श्वासापर्यंत लढायचे. पण मुघलांची ताकद प्रचंड होती आणि त्यांच्या विशाल सैन्यासमोर मराठ्यांना मागे हटावे लागले. अखेर सोळाशे एकोणनव्वद मध्ये रायगड मुघलांच्या ताब्यात गेला आणि येसूबाई, राजाराम महाराज आणि शहाजी हे तिघेही कैद झाले. ही घटना मराठ्यांच्या इतिहासातील एक मोठी ठेच होती, पण येसूबाईंच्या धैर्यामुळे त्यांनी या संकटातूनही मार्ग काढला आणि स्वराज्याच्या पुनरुत्थानासाठी लढत राहिल्या. येसूबाई आणि राजाराम महाराजांना दिल्लीला नेण्यात आलं. मुघल साम्राज्यातील कैदी असणं म्हणजे मृत्यू निश्चित. पण येसूबाई सामान्य स्त्री नव्हत्या. त्यांनी आपल्या हुशारीने औरंगजेबाला शांत करण्याचा प्रयत्न केला. आपण तुमच्या अधिपत्याला शरण आलो आहोत असं दाखवत त्यांनी वेळ काढला. पण मनात वेगळाच डाव चालू होता, स्वराज्य जिवंत ठेवायचं होतं. याच काळात एक क्रांतिकारक घटना घडली. राजाराम महाराज आणि मराठ्यांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन सुटका करून घेतली.
हा मराठ्यांसाठी मोठा विजय होता आणि येसूबाईंच्या धैर्याने हे शक्य झालं होतं. राजाराम महाराज सुटले, पण येसूबाई मात्र अजूनही औरंगजेबाच्या कैदेत होत्या. त्यांच्या मनात एकच विचार होता, स्वराज्याला टिकवायचं. त्यांनी दिल्लीतून मराठा सरदारांना संदेश पाठवले. मराठ्यांनी गुरिल्ला युद्ध सुरू केलं. सतराशे सात मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर मुघल सत्ता ढासळली. येसूबाई सतराशे आठ मध्ये सुटल्या आणि पुन्हा मराठा दरबारात आल्या. त्यांनी मराठा सत्तेचं पुनरुत्थान घडवलं आणि पुढील संघर्षांसाठी राज्य मजबूत केलं. येसूबाई केवळ महाराणी नव्हत्या, तर स्वराज्याच्या एक महान संरक्षणकर्त्या होत्या. त्यांनी राजकारण, रणनीती आणि धैर्य याचा उत्तम उपयोग करून औरंगजेबाला वेळोवेळी शह दिला. त्यांच्या त्यागामुळेच पुढे मराठा साम्राज्य पुन्हा बळकट झालं आणि पेशव्यांचा काळ उजाडला. आजच्या पिढीला येसूबाईंकडून काय शिकायला मिळतं? संघर्षातून कधीही हार मानायची नाही. शत्रू कितीही ताकदवान असला तरी बुद्धीचा वापर करून सामना करता येतो. आपल्या संस्कृतीसाठी आणि मातृभूमीसाठी लढण्याची जिद्द ठेवली पाहिजे. ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा. मराठ्यांच्या बुलंद इतिहासाच्या आणखी जबरदस्त गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आपण सर्वच छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे वंशज आहोत. चला, त्यांच्या पराक्रमाची कहाणी जगभर पोहोचवूया.